GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांसाठी फेब्रुवारी पगार पेन्शन संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना होऊन त्यांना त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित झालेला महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या अनुषंगानं राज्यातील कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगार पेन्शन संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर बीम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं सन 2024-25 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी वितरित अनुदान देण्यात आलेला आहे. यानंतर याच्यामध्ये वित्त विभागानं बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला जो निधी आहे, अनुदान आहे, त्या संदर्भातल्या अटी शर्ती देण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले नियम जे आहेत त्याचा विचार केला जावा असं सांगितलेलं आहे. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही असंही सांगितलेलं आहे. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागानं वेळोवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगानं कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळं तसंच फेब्रुवारी पगार पेन्शन संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. जे कर्मचारी पेन्शनधारक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित आहेत त्यांचा पगार पेन्शन फेब्रुवारी महिन्याचं जे पगार पेन्शन आहे ते वेळेत मिळण्याचा मार्ग आता यामुळं रिकामा झालेला आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.